हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी, उत्साही, तितकेच अर्थपूर्णही. असाच एक सण म्हणजे होळी. शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. हा सण पारंपरिक पद्धतीने कोरोनाचे नियम पाळून सिन्नर शहरातील लोंढे गल्ली परिसरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागचा उद्देश. होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्यांचे आकर्षण असतेच. जसे प्रत्येक सणामागे एक कहाणी आहे, तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकशिपू नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान राजा समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचे देव विष्णू भगवानाचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि ते हिरण्यकशिपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे प्रल्हादाला घाबरवण्याचा प्रयत्न करायचा. मात्र तरीही भक्त प्रल्हाद विष्णू नामात दंग असायचा. म्हणून त्याने एक योजना आखली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका हिला भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. होलिका हिने अग्नीवर विजय प्राप्त केलेले होते. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत विष्णू नामस्मरण करत चितेवर बसला. थोड्या वेळात होलिका जळायला लागली आणि आकाशवाणी झाली आणि ती जळून खाक झाली. मात्र भक्त प्रल्हादाला काहीही झाले नाही. त्यामुळे लोकांनी होळी सण साजरा करण्यास सुरुवात केली. हीच परंपरा लक्षात घेता लोंढे गल्ली येथे सिन्नरची सर्वात मोठी होळी पेटवली जाते. नागरिक नैवेद्य वगैरे दाखवतात. कोरोनाचे संकट पाहता परिसरातील नागरिकांनी अतिशय कमी उपस्थितीत हा सण साजरा केला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
होळीचा सण हा लोंढे गल्ली सिन्नर येथे 300-350 वर्षापासून परंपरेनुसार चालू आहे. पण चालू वर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे साध्या पद्धतीने हा होळीचा कार्यक्रम सादर केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये नंबर 1ची होळी लोंढे गल्ली येथे आहे. आजही चांगल्या पद्धतीत सुरू आहे. तेव्हा सर्व नियमाचं पालन करून होळीचा सण साजरा करीत आहोत.
वर्षीप्रमाणे लोंढे गल्लीमध्ये नेहमीप्रमाणे या वर्षीसुद्धा दिवाळीचा, आपल्या होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. परंतु या कोरोनाच्या याच्यामुळे याच्यावरती आम्ही सर्वांनी नियंत्रण ठेवलेलं आहे. कुठल्या प्रकारची गर्दी न होऊ देता आणि बाकीचं वाद्याचा सुद्धा वापर न करता जास्त प्रमाणात कमी गर्दी, नियमांचं पालन करून हा उत्सव आम्ही गल्लीतील नेहमीप्रमाणे साजरा करत आहोत. नेहमीप्रमाणेच ही मोठ्या प्रमाणात होळी तयार केलेली आहे. ती त्याच्यात कुठलाही बदल नाही, फक्त आमचे सर्वजण त्या पद्धतीने नियम पाळत आहेत आणि न गर्दन करता आणि त्या पद्धतीने ह्या होळीचा सण साजरा करणार आहोत. आणि कुठल्याही प्रकारच्या याच्यापासून लोक कोणालाही त्रास होणार नाही वगैरे अशा प्रकारची काळजी आम्ही घेणार आहोत. त्याबद्दल आम्ही ह्या कुठल्या प्रकार सर्व नियम पाळून ही होळीचा सण साजरा करूया असं आम्ही ग्वाही देतो.
यंदाही लोंढे गल्ली येथे होळीचा सण आम्ही साजरा करीत आहोत आणि हा होळीचा सण साजरा करण्यामागे एक असं पूर्वीपासून आहे का जेणेकरून या होळीच्या सणामुळं जे इतर जे दुर्गुण रोग इतर रोग नायनाट होण्याकरता आम्ही ती 200 वर्ष 100 वर्षापासून आम्ही तो सण साजरा करतोय आणि करोना काळ असल्यामुळं सर्व नियमाचं पालन करून हा सण आम्ही हा साजरा करतो आणि सगळ्यांना पण होळीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येकाने काळजी घ्या आणि कोरोना हा होळीचा सणमध्ये आम्ही ज्याप्रमाणे जशी होळी जळून खाक होते तसं पण करोनाचा नायनाट झाला पाहिजे आणि त्याचा पण जळून खाक झाला पाहिजे.